भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी उजनी धरणातून एक महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर या ठिकाणी येते. आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी अडीच वाजल्यापासून उजनी धरणातला जो विसर्ग आहे तो विसर्ग हा वाढवण्यात आला आहे. सोमवारी दिनांक सव्वीस ऑगस्टपासून सायंकाळी सहा वाजल्यापासून उजनी धरणातून हा भीमा नदीच्या पात्रामध्ये ऐंशी हजारचा विसर्ग हा सोडण्यात येत होता. तो पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासून कायम होता. मात्र आज अडीच वाजता हा उजनी धरणातला जो विसर्ग आहे तो उजनीतला विसर्ग पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं वाढवण्यात आला आहे. तो ऐंशी हजारावरून नव्वद हजार क्युसेक्स इतका विसर्ग हा करण्यात आला, म्हणजे दहा हजार क्युसेक्सनं विसर्ग हा वाढवण्यात आला आहे. कारण दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक काय होऊ लागली, वाढायला लागली. आपण दुपारी बारा वाजता जर अपडेट बघितली तर दौंडवरून जो विसर्ग येतोय तो दौंडचा विसर्ग हा पंच्याहत्तर हजार पाचशे बहात्तर क्युसेक इतका आहे. आणि उजनी टक्केवारी पाहिली तर ही एकशे सात पॉईंट त्रेचाळीस आहे. उजनी धरणातला विसर्ग जरी वाढवण्यात आला असला तरी दुसरी एक समाधानकारक थोडीशी दिलासादायक बातमी अशी आहे की वीर धरणामधून जो काही विसर्ग येतो तो वीर धरणातला विसर्ग हा साडेबारा वाजता पंधरा हजार दोनशे एकसष्ट करण्यात आला होता. मात्र दुसरी अपडेट यासमोर आपली अशी येते की दीड वाजता वीर धरणातला जो विसर्ग आहे नीरा नदीमध्ये सोडण्यात येतोय तो बहुतांश पद्धतीने कमी करण्यात आला असून तो केवळ पाच हजार नऊशे सत्याऐंशी क्युसेक्स इतका करण्यात आल्याची ही माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळते. त्यामुळे कुठंतरी वीरचा विसर्ग हा कमी झाल्यामुळं जे काही भीमा नदी भीमा नदीचा पूर आहे तो पूर सदृश परिस्थिती आहे ती कुठेतरी ओसरण्यास मदत होईल. कारण उजनीला जो नव्वद हजारचा विसर्ग आहे तो आता नव्वद हजार जरी झाला असला तरी वीरमधला तो कमी झाला आहे. म्हणजे एकंदरीत परिस्थिती पाहिली तर एक लाखाच्या आतला विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये येतोय. त्यामुळे पूर नियंत्रणाच्या दृष्टीनं वीरमधला जो विसर्ग कमी करण्यात आला आहे ती बातमी भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांसाठी अतिशय.